लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता या नात्याने राहुल गांधींचे भाषण झाले. या भाषणामध्ये त्यांनी काही मुद्दे मांडलेले आहेत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे, ते म्हणतात मोदी आरएसएस बीजेपी हे काही हिंदू धर्माचे प्रतिनिधी नव्हेत. हिंदू धर्म यापेक्षा खूप मोठा आहे. यांना कुणी हिंदू धर्माचा ठेका दिलेला नाही आणि हे प्रतिनिधी नव्हेत. याचं कारण असं, हिंदू धर्म हा सहिष्णु वृत्तीचा आहे. हिंदू धर्म हा सर्वावर प्रेम करा, अगदी मुक्या जनावरावर सुद्धा प्रेम करा असं म्हणणार आहे. हिंदू धर्म प्रेमाने वागा असं सांगणार आहे. आणि ही मंडळी मात्र समाजामध्ये द्वेष पसरवतात. कधी पाकिस्तान, कधी कब्रस्तान, कधी आणखी काही अशा गोष्टी सतत आपल्या भाषणातून पेरून हे समाजामध्ये फूट पाडतात, हिंदू मुस्लिम दंगली घडवतात, ख्रिश्चनांच्याबद्दलसुद्धा अशा तऱ्हेचंच वातावरण तयार करतात. अल्पसंख्याकांना या देशात दुय्यम वागणूक कशी देता येईल याचा प्रयत्न करतात. एवढंच नाही तर जे हिंदू आहेत, मोठ्या प्रमाणात असलेले, बहुसंख्य असलेले शूद्र आणि दुसऱ्या निम्म्या 50% असलेल्या महिला यांच्याबद्दल ज्यांनी अपमानास्पद लिहिलेलं आहे, यांच्याबद्दल ज्यांनी अगदी घाणेरडी वृत्तीनं लिहिलेलं आहे, अनेक घाणेरड्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, अशा मनुस्मृतीला अंमलात आणण्यासाठी ही मंडळी प्रयत्न करतात. म्हणून खरं म्हणजे म्हणायला पाहिजे होतं असं की हे हिंदूच नव्हेत, हे हिंदू नव्हेत, मग कोण आहे ते? हे आहेत वैदिक, हे आहे वर्णवर्चस्ववादी. यांनी हिंदू धर्मावर कब्जा केलेला आहे आणि तो कब्जा करण्यासाठी त्यांनी मनुस्मृती आणि वेगवेगळी पुराणं यांचा वापर केलेला आहे. आपण हे ध्यानात घ्यायला पाहिजे. आणि राहुल गांधींनी सांगितला मुद्दा की हे हिंदूंचे खरे प्रतिनिधी नव्हेत, हा मुद्दाही लक्षात ठेवायला पाहिजे. आपण हिंदू सहिष्णू आहोत, प्रेमाने वागणारे आहोत, बंधुभावाने वागणारे आहोत. जी गोष्ट भारतीय घटनेमध्ये आपल्याला कर्तव्य म्हणून सांगितलेली आहे तीच गोष्ट हिंदू करत असतात आणि जे कोणी करत नाहीत, द्वेष पसरवतात, ते हिंदू नव्हेत, अशीच भूमिका आपण घेणं आवश्यक आहे. या मुद्द्याला पंतप्रधानांनी लोकसभेमध्ये उत्तर दिलं, पण या मुद्द्याचा त्यांनी विचारसुद्धा केला नाही. त्यांनी आपल्या भाषणात पूर्णपणे राहुल गांधी हे बालबुद्धीचे कसे आहेत नाव न घेता त्यांनी त्याच्यावरती सगळं भाषण केलं. देशातल्या मुळात प्रश्नांचा तर त्यांचा संबंधच नाही. देशातल्या प्रशासनामध्ये कधी बोलतच नाहीत. बेरोजगारीबद्दल त्यांना काही बोलता येत नाही. वाढती महागाई त्याबद्दल काही बोलत नाहीत. मणिपूरसारख्या ठिकाणी दंगली घडतायत, महिलांच्यावर अन्याय होतोय, त्यासंबंधी काही बोलत नाहीत.
भ्रष्टाचाराबद्दल काही बोलत नाहीत किंवा आता नुकताच झालेला जो नीटचा घोटाळा, ज्याच्यामधून तरुण पोरांना फसवण्यासाठी, लुबाडण्यासाठी अनेक मार्ग काढण्यात आले आणि परीक्षा शेवटी अडचणीत आल्या, त्या नीट घोटाळ्यासंबंधीसुद्धा ते काही बोलत नाही. तेव्हा या तर पण मग हे बोलायची गरज पडू नये एवढ्यासाठीच ते समाजामध्ये फूट पाडतात आणि म्हणून हे हिंदू नव्हेत हाच आपण विचार मनात ठेवायला पाहिजे. धन्यवाद. हिंदू धर्म सहिष्णू आहे याचा पुरावा काय? हिंदू धर्म हिंसक नाही याचा पुरावा काय? हिंदू धर्म द्वेष पसरवत नाही याचा पुरावा काय? याचा पुरावा आहे संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, सगळेच वारकरी संत, संत कबीर, संत रोहिदास,
संत कक्कय्या,
भगवान बुद्ध, महावीर, या सर्वांची शिकवण तुम्ही घ्या, ज्या शिकवणीमुळं इथला समाज आज त्यांना देव मानतो, त्यांना आपलं नेते मानतो, त्यांचा आदर्श घेतो. हे सर्वजण समाजामध्ये प्रेमानं वागा असं सांगणारे आहेत, एकमेकाशी बंधुभावाने वागा असं सांगणारे आहेत. भारतीय घटनेनं हेच सांगितलेलं आहे. समता, बंधुता, न्याय ही भारतीय घटनेची मूलभूत तत्त्व आहेत आणि ती आपल्याला कर्तव्य म्हणून सांगितलेली आहेत. तेव्हा भारतीय घटना ही या हिंदू धर्माशी, त्यातल्या या सहिष्णू धर्माशी सुसंगत आहे. यांनी सांगितलेल्या लबाड हिंदू धर्माशी, वैदिक धर्माशी सुसंगत नव्हे, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि म्हणून आपण हिंदू आहोत, सहिष्णू आहोत, कोणावरतीही अन्याय करणं, अत्याचार करणं हे आपलं काम नव्हे, हे आपण ध्यानात घ्यायला पाहिजे किंवा ध्यानात घेतलेलंच आहे, ते अंमलात आणायला पाहिजे. आणि जिथं जिथं कोणी द्वेषपूर्ण वातावरण तयार करत असतील ते हिंदू नव्हेत, ते वैदिक आहेत, सनातनी आहेत, हे वर्णवर्चस्ववादी आहेत आणि वर्णवर्चस्व निर्माण करता यावं पुन्हा म्हणून ते आपल्याला खोट्या शत्रूच्या मागं पळवत असतात. कधी सांगतात मुसलमानांची संख्या आता वाढणार आहे. कशी वाढेल लोकसंख्या? आपल्या हिंदूंच्यापेक्षा ते लोकसंख्या जास्त होईल आणि मग ते आपल्या डोक्यावर हात ठेवतील, आत्ताच हे करा. म्हणजे अशा तऱ्हेचा एक फोबिया तयार करतात समाजात आणि आपल्याला तो खरा वाटतो, आपण त्याला फसतो. आणि अशा तऱ्हेनं आपल्यात हिंदू मुस्लिमांच्यात भांडणं लावायची, बहुजन समाजातली, गरीब समाजातली मुलं त्यामध्ये भरडून टाकायची आणि हे मात्र आपल्या जीवावरती मोठे होणार. आणि म्हणून राहुल गांधींनी सांगितलेला मुद्दा लक्षात ठेवूया की तो म्हणजे ही मंडळी जे जे द्वेष पसरवणारे आहेत ते ते मग मोदी असू देत, RSS असू दे किंवा BJP असू देत, ते हिंदूंचे प्रतिनिधी नाहीत, हे आपण त्यांना निक्षून सांगूया.
जय शाहूराजे.